तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो कलिंगडाच्या या प्लॉटमध्ये. या प्लॉटमध्ये आपण काय काय म्हणजे लागवडीपासून जे काही नियोजन केलेलं आहे आणि ह्या प्लॉटचं आता हार्वेस्टिंग किती दिवसामध्ये होणार आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपण ड्रिंचिंगचं काय नियोजन केलं होतं, मल्चिंगचं काय नियोजन केलं होतं आणि लागवडीचं जे काय नियोजन केलं होतं हे या प्लॉटच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. आणि व्हरायटी कोणती आहे, आपण लागवड कशी केलेली आहे, लागवडीपूर्वी काय केलेलं आहे, लागवडीनंतर काय काय केलेलं आहे, ह्याचा संपूर्ण व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ह्या बिग बॉस ही कलिंगड्याची ही व्हरायटी आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण जे काय आतापर्यंत जे काय व्यवस्थापन केलेलं आहे, जे काय नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनाची माहिती आपण आता घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे 5 बाय 6 वरती लागवड केलेले आहे, सॉरी 6 बाय 6 वरती लागवड केलेली आहे. आणि 6 बाय 6 वरती लागवड केल्यानंतर आपण स्ट्रेट लाईनमध्ये जिगजॅग न करता आपण स्ट्रेट लाईनमध्ये लागवड केलेली आहे ह्या प्लॉटमध्ये. आणि आज बरोबर प्लॉटचा 53वा दिवस आहे आणि त्या हिशोबाने आता मालाची साईज पण चांगली झाली आहे. 6, 7, 8 किलोपर्यंत पासूनचे 2 ते 3 किलोपासूनची पुढची साईज आहे. प्लॉटमध्ये साईज चांगलेला आहे. आजच आपण या प्लॉटमध्ये ॲलिट आणि अँट्राकॉल दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीपासून पण काय केलेलं आहे त्याचं नियोजन माहिती घेणार आहे. सुरुवातीला आपण ज्यावेळेस प्लॉट लावला त्यावेळेस आपण 4 ड्रिंचिंगचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 19-19 ह्युमिक ह्याचं ड्रिंचिंग घेतलेलं आहे. त्यामुळे त्यानंतर आपण जे काय मर होणे रोपांची किंवा एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक ह्याचा आपण व्हॅलमफ्लेक्झीचं आपण ड्रिंचिंग एक केलेलं आहे ह्या प्लॉटमध्ये. त्यानंतर 22 टीनचं पण आपण ड्रिंचिंग केलेलं आहे बुरशीनाशकमध्ये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण 13 13 12 61 त्यानंतर ॲल्जेनिक ॲसिड आणि सीविड ह्याचा पण कॉम्बिनेशनमध्ये आपण ह्या प्लॉटमध्ये एक ड्रिंचिंग केलेलं आहे. त्या हिशोबाने प्लॉटचा एक 3 ते 4 ड्रिंचिंग केलेलं आहे. आणि महत्त्वाचं ड्रिंचिंग हे की कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरान ह्याचं ड्रिंचिंग प्लस स्प्रेमध्ये आपल्याला खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण प्लॉट सेटिंग पिरियडमध्ये जातो त्यावेळेस 17 ते 30 दिवसापर्यंत ज्यावेळेस प्लॉट जातो त्यावेळेस वेल क्रॅकिंगचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या प्लॉटमध्ये दिसतो. त्या हिशोबाने आपल्याला ह्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण 17 दिवसाच्या पुढे ज्यावेळेस प्लॉट जातो 17 ते 30-32 दिवसापर्यंत त्या हिशोबाने आपल्याला कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरानचं ड्रिंचिंग आणि स्प्रे हा तिसऱ्या ते चौथ्या दिवशी स्प्रे पडणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सेटिंगला पण चांगलं काम झालेलं दिसतं आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला स्ट्रोक पण चांगला आहे. जेवढा मोठा स्ट्रोक निघतो तेवढ्या हिशोबाने आपल्याला साईज ह्या कलिंगड्याची आपल्याला झालेली दिसते. तर ह्या प्लॉटमध्ये आपण आता तुम्हाला मी साईज दाखवतो, ही तुम्ही साईज बघू शकताय. आताच आम्ही वेट केलेला आहे आता काट्याचं की ह्या प्लॉटमध्ये आता ही जी साईज दिसते ही 4, 4.5, 5 किलोपर्यंतची अशी साईज आहे. एकच साईज नाही तर अशी सरसकट सगळ्या प्लॉटमध्ये साईज झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा की आपण ह्या प्लॉटमध्ये ड्रोननी स्प्रे करतोय. ड्रोनच्या स्प्रेचे जे काही चांगले फायदे आहेत की आमच्या भागामध्ये जास्त व्हायरसचा प्रादुर्भाव दिसतोय. ह्या प्लॉटमध्ये पण व्हायरस नाही असं नाही, व्हायरसच्या 5 ते 10% व्हायरस, 5% तर कमीत कमी व्हायरस आहे. पण व्हायरसवरती आम्ही चांगल्या प्रकारच्या चांगल्या कंपन्यांचे स्प्रे आम्ही घेतलेले आहे. इपिकॉन घेतलेला आहे, पेगासस घेतलेला आहे, बुरशीनाशकामध्ये चांगले बुरशीनाशक वापरलेले आहे आम्ही, रिडोमिल गोल्ड वापरलेला आहे, त्याच्यानंतर शमीरसारखं भुरीसाठी वापरलेलं आहे, मेरिऑनचं स्प्रे घेतलेला आहे. ह्या जे काय औषध आहेत आम्ही ह्याच्यामध्ये पण चांगलं हे घेतलं आणि PGRमध्ये पण चांगल्या बेस्ट क्वालिटीचे PGR आम्ही ह्या प्लॉटमध्ये वापरलेले आहे. 13-40-13चं नियोजन आम्ही 20 ते 30 30, 35, 40 दिवसापर्यंत केलेला आहे. 042 47चं पण आम्ही 20 ते 25 दिवसापासूनच आम्ही ड्रीप ॲप्लिकेशन चालू ठेवलेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या प्लॉटमध्ये 12 61 जे काही गरजेचं खत आहे ते आपण 15व्या दिवशीपासून ते 30 दिवसापर्यंत हा बदली करून डोस आपण सोडलेला आहे. अशा प्रकारचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण 13-045चा डोस हा आपण 40 दिवस क्रॉस झाल्यानंतर आपण ह्या प्लॉटमध्ये दिलेला आहे. अशा प्रकारचं खत व्यवस्थापन आतापर्यंत 52 ते 53 दिवसांपर्यंत आपल्याला गेलं आहे. काल रात्री आपण या प्लॉटला ॲलिट प्लस अँट्राकॉल जे काय प्लॉटमध्ये थोडं एका साईड कोपऱ्याने जे काय दिसत होतं, मर दिसत होती, त्या हिशोबाने आपण ह्या प्लॉटमध्ये नियोजन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे ट्रॅप लावणं पण, जे माशी ट्रॅप आणि थ्रिप्स ट्रॅप आहेत ते ट्रॅप लावणं पण खूप गरजेचं आहे. चिकट सापळे जे काय आपण म्हणतो हे आपण 8व्या ते 10व्या दिवशी प्लॉट लावल्या लावल्या जरी लावले तर प्लॉटमध्ये 1-2 स्प्रेची नक्कीच बचत होते. जे काय थ्रिप्स, मावा, तुडतुडं जे काय उडणारे, जे काय हवे डोळ्यांना न दिसणारे जे काही कीटक आहेत ते या ट्रॅपला आपल्याला चिटकलेले चांगल्या प्रकारचे दिसतात. अशा प्रकारचं नियोजन आपल्याला ह्या प्लॉटमध्ये आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचं काय खत व्यवस्थापन आहे आता इथून पुढचं ते खत व्यवस्थापन आणि आपण हार्वेस्टिंगचं जे काही व्हिडिओ आहे ते हार्वेस्टिंगचा ह्या प्लॉटमध्ये व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूबच्या या चॅनलला टाकणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे काय आपण ह्या प्लॉटमध्ये बाकीचे जे प्रॉब्लेम जे काही दिसलेले आहेत ह्या प्रॉब्लेममध्ये आपण एक फसतोय कुठं की पाण्याचं जे काही व्यवस्थापन आपल्याला झालेलं दिसतंय, पाण्याचं व्यवस्थापन पण चांगल्या रीतीनं झालेलं दिसतंय. ह्याच्यामध्ये आमचं जास्त श्रेय नसून आपण ह्या प्लॉटचं जे काय शेतकरी आहेत ह्यांनी चांगली खूप मेहनत घेतलेली आहे ह्या प्लॉटमध्ये, त्यांच्यामुळे एक 70 ते 80% प्लॉट आपलं ह्यात श्रेय काहीच नसून त्यांचं शेतकऱ्यांचं जास्त श्रेय तुम्ही बघू शकताय. आणि साईज कशा प्रकारचे ह्या प्लॉटमध्ये ते तुम्हाला दाखवतो मी, आणि सेटिंग पण कुठल्या कंडिशनमध्ये काय झालेलं आहे हे बघू शकताय. हे बघा तुम्ही, अशा प्रकारचं सेटिंग आहे. फक्त 52व्या दिवशी आज एवढी मोठी साईज झालेली दिसते या प्लॉटमध्ये, हे बघू शकताय तुम्ही सेटिंग. अशा प्रकारचा माल पण आहे चांगला सेटिंग झालेला. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वीचं जे काय नियोजन आपण केलेलं आहे बेसळचं, बेसळमध्ये आपण 1840, 10-26, अमिनो सल्फेट, युरिया जास्त प्रमाणात न टाकता आपण ह्याच्यामध्ये पोटॅश पण टाकलेला आहे. त्यानंतर निंबोळी पेंडाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मायक्रोन्यूट्रन टाकलेले आहेत, मायक्रो ह्युमिक पण टाकलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. अशा प्रकारचं बेसळचं पण नियोजन आपण बेडवरती टाकून त्यानंतर मल्चिंगचं व्यवस्थापन केलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट, प्लॉटमध्ये ज्या काय प्रॉब्लेम आणि ज्या काय अडीअडचणी येतात ह्या अडीअडचणींसाठी आपल्याला प्रत्येक वेळेस रोजच्या रोज सामोरं जाणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये सोल्युशन काढणं पण खूप महत्त्वाचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, प्लॉटमध्ये दररोज अपडेट राहणं, डेलीचे डेलीचे काय प्रॉब्लेम येतात त्याच्यामध्ये अपडेट राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर अपडेट जर नाही घेतला आपण प्लॉटमध्ये तर प्लॉट लवकर बसायला चालू होतो.
आणि प्रॉब्लेम येतात. तर ह्या प्लॉटमध्ये पण आपल्याला काय थोडाफार एक दोन बेडला प्रॉब्लेम दिसलेला आहे की वेल्टिंगचा जे काय प्रॉब्लेम येतोय, मर होण्याचं जे काय दिसतंय, त्यासाठी आपण ॲलिट अँट्राकॉल तर दिलेला आहे. त्यानंतर आपण ड्रोनने जे काय आळीचा प्रॉब्लेम दिसतोय, फळावरती जे काय चाटती आळी, त्याच्यासाठी आपण कालच डेलिगेट आणि त्यासोबत मिरियनचा एक स्प्रे घेतलेला आहे. अशा प्रकारचं आपण एक चांगलं नियोजन ह्या प्लॉटमध्ये केलेलं आहे आणि ह्या प्लॉटमध्ये उत्पन्न ॲव्हरेज ज्यावेळेस गाडी कटिंगला येणार त्यानंतरचा एक व्हिडिओ आपण नक्कीच चांगला एक व्हिडिओ आपण बनवूया. तुम्हाला कशी वाटली आजची माहिती शेतकरी मित्रांनो कलिंगड या पिकाची, हे नक्की मला कमेंट करून खूप सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.